नमस्कार मंडळी, कसे असास? मजेत ना? तुमचं माझ्या किचनमध्ये म्हणजे Prajkta's Home Kitchenमध्ये स्वागत असा. मी आज इलेलं आहे आमच्या दादांच्या बागेत, म्हणजे आमराईमध्ये. आंब्याची मोठी बाग आहे त्यांची, डोराबिरा सगळे हयच बांधतात. तर म्हटलं जरा आवळ्याचा लोणचा करूचा होता, तर म्हटलं आवळे होते ना हय लागलेले, झाड आहे यांचा मोठा. तर म्हटलं जरा जाऊया आणि म्हटलं आवळे काढून घेऊन येऊया. ताजे काढून म्हटलं आवळे आपण बनवलं ना तर मस्तच होता लोणचा. आणि हे गावठी आवळे आहेत, जरासे लाल दिसतात. हे आमचे दादा म्हणजे माझे दीर मोठे, भरपूर चांगलो स्वभाव हा त्यांचो. तर त्यांनी माका समोरून फोन केला नाही होता, आवळे धरले तू काढून घेऊन जा काय त्या लोणचा घालूचा म्हणून. तर हे बघा, म्हटलं आता आमच्या झाडावर चढणारा कोण नव्हता, पण हे छोटे आवळे असतात त्याच्यामुळे हे असे काढलंच ना तरी चालतात. मोठे आवळे हे असे काढून चालत नाही, छोटे आवळे चालतात, कारण का हे तुटणे फुटण्याची काही शक्यता नसता. हे बघा, मी भरपूर सगळे असे काढून घेतले. हे बघा, मस्त आवळे होते, फ्रेश एकदम ताजे ताजे. थंडीच्या दिवसात आवळ्याचा लोणचा म्हणजे एक नंबर, कारण केसांसाठी आपल्या स्किनसाठी आवळं ह्यो चांगलो. म्हणून म्हटलं चला एक आवळ्याची रेसिपी दाखवूया. तर म्हटलं लोणचाच दाखवूया, सगळ्यांना तोंडी लावूक पण बरा वाटतं ना. तर जरा बागेत जरा फेरफटको मारत होतंय, तर म्हटलं चला फिरत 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 ती विहीर बघा आमची केवढी मोठी आहे, ती एकदम खोल आहे. तर म्हटलं जरा ताजी तमालपत्रा म्हटलं काढून घेऊया, तेजपान असतं ना, तर म्हटलं काढून घेऊया. या बघा, तुमका माहीत आहे का, कोणाकोणाक माहीत आहे, ह्या एका झाडापासून 3 मसाल्याचे प्रकार मिळतात. तेजपान तर मिळतात, त्याच्या खोडापासून आपणाक हे मिळतात दालचिनी, आणि फुला येतात एक, त्याका नागकेशर म्हणतात. असे 3 प्रकार मिळतात. मी फक्त तमालपत्रा काढले आणि गेलंय. म्हटलं आपल्या लोणच्याची तयारी करूची होती ना म्हणून. हे बघा, मी आवळे स्वच्छ धुवून घेतलंय. मी बोलले ना तुमका, हे बघा जरासे लाल दिसतात, गावठी आवळे होते हे, तर मस्तपैकी ताजे ताजे होते. तर म्हटलं जरा धुवून बिवून घेतले. हां, ह्याचं मी वजन केलं आहे, तर हे मी 1 किलो घेतलं आहे, कारण का 1 किलोच्या प्रमाणात तुमका बरोबर कळतला की कसा करूचा असता. आता आता ह्या मी जरा वाफवून घेतलं आहे आवळे, त्याचे सगळे भाग खुलूक होय ना म्हणून. तर ते आता पाणी तापून घेतलं आहे, त्याच्यावरती मी आता आवळे ठेवतले आणि 15-20 मिनटं मस्तपैकी ते वाफवून घेतलं आहे. पाण्यात टाकलं ना की जास्त ते गिलगिलीत होतात, म्हणून असे वाफवून घेतलं ना की तेवढा बरा पडता, सोपे जातात जरा करूक, नाही तर त्यांचा सुकाकच वेळ जाता. आता हे मी करतोय ना लोणचा, आता इन्स्टंट हा, म्हणजे तुम्ही आत्ता केलास आणि महिनाभरात खाऊन टाकलास तरी चालत, म्हणजे फ्रीजमध्ये ठेवा ना तर बाहेर ठेवा, पण ते महिनाभरच. वर्षभर जर करूचं असात ना तर मी तुमका सांगतोय पुढे काय. तर ह्याच्यासाठी मी काय काय घेतलंय, तर लाल तिखट घेतलंय, मोहरीची डाळ घेतलंय, हळद आणि मीठ. आणि आपणाक ना लोणच्याचो मसालो बनवूचो हा, तर त्याच्यासाठी 1 चमचा जिरा, 3 चमचे जे हे घेतलं आहे बडीशेप, धणे 3 चमचे घेतलं आहे आणि हे 10-15 काळी मिरी आणि अर्धा चमचाच फक्त मेथी दाणे घेवा, नाही तर कडू होतले हा लोणचा, जास्त घेऊन उपयोग नाही हो म्हणून. आणि ह्याच्यामध्ये मी तेल आणि साखर आणि लिंबू रस दाखवूचं रवलेलो, मी ना लास्टला दाखवतले तुमका. आता हे सगळे आपण भाजून घेऊया मसाले. हे बघा, फक्त ह्याचा वास म्हणजे असं सुगंध सुटेपर्यंत भाजून घ्यायचे, म्हणजे चांगले परतान घ्यायचे बास, जास्त भाजूक लागत नाहीत, नाही तर जळको वास येतलो लोणच्याक म्हणून. आता हे मी एकदम बारीक पावडर नाही करत, थोडीशी जाडसरच ठेवतले. चला मिक्सरात लावून आणते. हे बघा, हे असं जरासं मी जाड ठेवतोय, एकदम बारीक नाही करत. तुमका बारीक करूचं असाल तर करू पण शकतास, पण थोडासा जाड ठेवलास की जरा तोंडात येताना बरं वाटतं. 15-20 मिनटं झाली, आमचे आवळे बघा बऱ्यापैकी ते शिजले आणि त्याचे ते भाग असतात ना ते उघडाक होय. हे बघा असे बहुत भरपूर गरम होते हो, हाताक ना चटके लागत होते. हे बघा, हे असे मी काढून घेतले सगळे. आणि तुमका जर वर्षभर टिकूचं असत ना तर हे भाग खोलून झाल्यानंतर ते उन्हात, एका उन्हात म्हणजे 2-3 तास जरी ठेवूक होय, म्हणजे मग ते चांगले वाळले की मग वर्षभर लोणचा रवता. आता माका काय वर्षभर लोणचा ठेवचा नव्हता, थोडासाच करतोय म्हणून. हे बघा, मी तेल घेतलंय पाव किलो म्हणजे 250 ग्राम, 250 ग्राम आणि एका लिंबाचा रस आणि 1 चमचो साखर घेतलेला आहे. ह्या आता मी तेल जरा तापून घेते, म्हणजे जो आपण मिक्सरात लावून घेतलो ना लोणच्याचा मसालो तो चांगलं परतूक होय ना म्हणून. तो तेल चांगला तापला की मग तो मसालो टाकायचो आणि परतान घ्यायचो. ह्याच्यात पण तो चांगलो परताक होय हो, म्हणजे वास चांगलो येता. ही मोहरीची डाळ, तुमच्याकडे मोहरीची डाळ नसात तर आपली मोहरी असताना घरात तर ती जरा मिक्सराक लावून घ्यावा. आणि हिंग 2 चमचे हिंग घेतलेले आहे, कारण ह्याच्यामध्ये हिंग जास्त लागता लोणच्यात. चांगला परतला की ते आपण आवळे घेतलेलो ना उकडान ते टाकूया. आणि एकदम छोटे छोटे आवळे असतील ना तर तुम्ही असे नाही हे केलात ना भाग काढलास तरी चालतात हा, ते अशाच परतान घ्यायचे. हे आता परताचं कारण काय असता की ह्याच्यातला जो पाण्याचा अंश असतो ना तो निघान जाताला म्हणून. थोडा वेळ चांगला परतूक घ्यावा. हे बघा, तेल असं ना वर रवा कोया, इतका तेल लागता लोणच्याक, तेल ह्या जास्तच लागता, नाही तर लोणचा वरून खराब होत जाता ना. मी चांगला परतन घेतोय.
या मीठ चवीप्रमाणे मीठ टाकलंय. आता वर्षभर टिकण्यासाठी आपण काय टाकतो तर विनेगर टाकतात. तर मी काय करते, मी लिंबाचा रस टाकलाय. तर ते नंतर लास्टला टाकतलंय मी, एवढ्यात नाही दाखवते तुमका. तर सांगतोय फक्त माहिती देऊ होईना म्हणून मी म्हटलं काही जण विनेगर पण टाकतात, तुमका विनेगर टाकूचं असतात तरी चला, टाकलास तरी चलात. हे बघा थोडा मी थंड करून घेतले, कारण मसाले जर गरम गरम याच्यात टाकले तर मसाले पूर्ण जळतात आणि लोणचं सगळा काळा पडतला. म्हणून ह्या मी आत्ता मसालो, हळद आणि ह्यो लिंबाचो रस ह्या सगळा मी नंतर टाकतोय. चांगला परतून घेऊया. आता परत गॅस लावतले आणि परत जरा ते मीडियम गॅसवरती चांगला परतान घेतले. मसाले पण शिजाक होय ना म्हणून. पण गरम गरम ह्याच्यात टाकू नका, म्हणजे कारण का ते जास्तच तापलेलं असतात तेल आणि मग ते काय होतं, मग तो मसालो सगळं काळो काळो होता आणि लोणचा दिसाक पण बरा नाही दिसाचा, काळा काळा दिसतला. मस्त असा छान ढवळून घेऊया. ते जरासे ना फोडी येत ना असे आवळून येतले, मिळून येतात ना, मग तसे ते आवळतले. त्याची साईज जराशी छोटी होता. मी दाखवते बघा, परतान झाला ना चांगला की मग दाखवते. हे बघा झाला, थंड झाला. आता ह्याच्यात साखर टाकून घ्यायची आणि ती पण चांगली परतान घेऊया आपण. आता मी गॅस बंद केला आहे. गॅस बंद करून मग साखर टाकले, कारण थोडासा थंड होऊक होया ना म्हणून. हे बघा हे जरासे मिळान इलेत ना, जवळ झाले ना जरासे. आपला लोणचा तयार झाला. आता या थंड झाला की बरणीत भरून घेऊ काय, पण बरणीसुद्धा आपली एकदम स्वच्छ आणि त्याच्यामध्ये पाण्याचा एकही थेंब नसला पाहिजे. म्हणून मी हे बघा असे निखारे बनवतोय आणि त्याका जरा त्याचं धूर असताना तो जरा त्या बरणीत हे करतोय, दाखवतोय. ह्या दाखवलंस ना की ते एकदम स्वच्छ राहता, बरणी स्वच्छ होता आणि म्हणतात ना कुठले तरी कीटकनाशक वगैरे जर त्याच्यामध्ये असतील तर ते जातात, म्हणून असं करून घ्यायचं. निखारो ठेवा, नाहीतर अगरबत्तीचो धूर असं दाखवायचा. लोणच्याक पण वास चांगलो येता त्याचो. हे आता मी भरून घेतोय बरणीत. आता ही बरणी जेव्हा आपण भरतो ना, हे आता माझा बघा बाजूक सांडला, पण ते बाजूक जर सांडला तर ती नीट चांगली पुसान घ्यायची हा बरणी, नाही तर तेवढाच त्या निमित्त मिळता खराब होऊक. हे बघा माझा लोणचा कसा दिसता बघा. रेसिपी आवडली असल्यास माका लाईक, शेअर आणि कमेंट करा. परत भेटूया, चला बाय.